सूत्र 256. न स्वर्गो नैव नरको जीवन्मुक्तिर्न चैव हि बहुनात्र किमुक्तेन योगदृष्ट्या न किंचिन. योगी पुरुषासाठी स्वर्गही नाही आणि नरकही नाही, जीवनमुक्तीसुद्धा नाही. योग्याच्या दृष्टीनं ह्या सर्वांचं योगी पुरुषाच्या जीवनात काहीच स्थान नाही. त्यामुळे त्याबद्दल जास्त काही सांगण्याचं प्रयोजन नाही. नाथ सांगतात, योग म्हणजे जुळून येणं, एकत्र येणं, एकरूप होणं. ह्या अर्थानं जो आत्मरूपाशी, मूळ चैतन्यशक्तीशी एकरूप होतो, तिच्या तत्वांशी ज्याची तत्व वृत्ती जुळून येतात तो खरा योगी. ही जुळणी आतूनच घडायला हवी. वरवरचं दिखाऊ जोडकाम कामाचं नाही. एकदा आत्मरूपाशी जुळणी झाली की आणि तरच चर्मचक्षूंना दिसणाऱ्या जगापासून दूर होता येतं. स्वर्ग आणि नरक ही कुठली स्थानं अथवा स्थानकं नसून आपल्याच मनोवस्थेची प्रतीकं आहेत हे योगी पुरुष जाणतो. माणूस अपेक्षित सुख प्राप्त झाल्यानं आनंदी असेल तर त्याला स्वर्ग गाठल्यासारखं वाटतं, कारण ह्या स्वर्गात त्याला हवी असणारी आणि हवी हवीशी वाटणारी सारी सुख देणारं ते एक ठिकाण आहे. तिथे देवदेवतांचा निवास असून हा स्वर्ग वर आकाशात आहे अशी सामान्य माणसाची धारणा असते. ही धारणाच असते, असं कोणतंही ठिकाण नाही. नरकाच्या बाबतीतही हेच आहे. नाना प्रकारच्या यातना, वेदना, दुःख यांनी भरलेलं ठिकाण म्हणजे नरक. तो पाताळात असून तिथे राक्षस आणि दुर्जनांचा निवास असतो अशी माणसाची कल्पना आहे. ही खरंच कल्पना आहे, सत्य नव्हे. माणसानं सदाचारी, सद्वर्तनी, सत्प्रवृत्त, विवेकी असावं यासाठी स्वर्ग, नरक आणि पुण्य पाप यांची परस्परांशी सांगड घालण्यात आली. मात्र कालांतरानं मूळ विषय बाजूला राहून त्यात कर्मकांडाचं अनाठाई स्तोम माजलं आणि माणसाची दिशाभूल झाली. मात्र ज्ञानी माणसानं मूळ उद्देशाला बगल दिली नाही.
आत्मरूपाशीच योग पावल्यामुळे तो त्याचेच गुणविशेष धारण केलेला दिसतो. तो आत्मतत्वासारखाच निरासक्त, विकाररहित, सर्वव्याप्त, सर्वसमावेशक, अहंभावविहीन होऊन जातो. त्याचं चित्त सदैव शांत आणि बुद्धी स्थिर असते. म्हणूनच तो नेहमी आनंदी असतो. स्वर्ग, नरक, पाप, पुण्य अशा सापेक्ष गोष्टींमध्ये, काल्पनिक सृष्टीमध्ये तो अडकत आणि रमत नाही. या सर्वांमागे काम करणारा अहंकार आणि त्याला आपल्या मागे फरफटवणारी आसक्ती यांच्यापासून तो खूप दूर गेलेला असतो, मुक्त झालेला असतो. त्याला मोक्ष नावाच्या स्थानी जाण्याचीही इच्छा उरलेली नसते. अहंकार आणि आसक्तीपासून मुक्ती हीच खरी मुक्ती हे तो जाणतो. त्यामुळे पाप, पुण्य, स्वर्ग, नरक अशा भाकड गोष्टींबद्दल चर्चा करण्याचं त्याला आणि त्याच्यासाठी प्रयोजनच उरत नाही, कारण तो सर्वार्थानं जीवनमुक्त असतो, असं सर्वज्ञ महागुरू श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत.